नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, पुरवठा निरीक्षक भरतीची परीक्षा जी आहे ती येत्या काही दिवसात होणारच आहे. म्हणजे तुमचं वेळापत्रकसुद्धा आलेलं आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचा टाईम टेबल चेक केलेला असेलच. तर पहा मित्रांनो, कोणतीही परीक्षा जर तुम्हाला क्रॅक करायची असेल तर त्या संदर्भात संपूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळेच आपण पुरवठा निरीक्षक या पदासाठी असलेला नवीन पेपर पॅटर्न, त्यानंतर परीक्षा पद्धती, एक्झाम पॅटर्न म्हणजेच प्रश्नांचं स्वरूप काय असेल, प्रश्नांचा दर्जा काय असणार आहे, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप काय असणार आहे, त्यासाठी वेळ किती असेल, प्रश्न कोणत्या विषयावर किती प्रश्न असतील आणि संपूर्ण सिलेबस काय असेल. कारण की पहा मित्रो, IBPS आणि TCS ह्या कंपन्या जेव्हा परीक्षा घेतात तेव्हा पेपर पॅटर्न जो आहे म्हणजे तुमचा जो प्रश्नपत्रिका आहे ती संपूर्ण सिलेबसला धरून असते, म्हणजेच अभ्यासक्रमावर आधारितच आपल्याला पूर्ण प्रश्नपत्रिका आलेली दिसते. त्यामुळेच आपण अभ्यासक्रमामधील सब टॉपिकसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोतच. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी मित्रहो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट किंवा माहिती आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप दिलेले आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता तुम्हाला एकूण विषय असणार आहे 4, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी व अंकगणित. त्यामध्ये पहा, जो दर्जा असणार आहे तुमचा तो मराठी इंग्रजीचा 12वी आणि सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व अंकगणिताचा असणार आहे पदवी, म्हणजे तुमच्या ग्रॅज्युएशन लेवलचे प्रश्न तुम्हाला सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी व अंकगणित यामध्ये दिसतील आणि मराठी इंग्रजी हे 12वीच्या लेवलचं असणार आहे. त्यानंतर पहा, प्रश्नपत्रिकेचे जे माध्यम आहे ते तुम्हाला इंग्रजी आणि मराठी दोन्हीमध्ये प्रश्न अवेलेबल असतील. तुम्हाला जर एखाद्या प्रश्नात कन्फ्युजन झाली तर तुम्ही ॲट अ टाईमसुद्धा लँग्वेज चेंज करू शकता. त्यानंतर पहा, प्रश्नसंख्या असणार आहे एकूण 100, त्यापैकी प्रत्येक विषयामध्ये 25-25 प्रश्नांचं डिवायडेशन झालेलं आहे. एका प्रश्नाला 2 गुण याप्रमाणे 100 प्रश्नांना एकूण 200 गुण तुमच्या असणार आहेत. कालावधी असणार आहे परीक्षेसाठी 2 तासाचा आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच MCQ type question तुमचे असतील. त्यामध्ये पहा मित्रांनो, काही आणखी महत्त्वाचे पॉईंट्स दिलेले आहेत. इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेतून, मराठी विषयाची परीक्षा मराठी भाषेतून घेण्यात येईल. तर सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित या विषयाच्या परीक्षेसाठी इंग्रजी व मराठी भाषेचा पर्याय उपलब्ध असेल. म्हणजे पहा, इंग्रजी तुमचं इंग्रजीमधून असेल, मराठी मराठीमधूनच असणार आहे. पण सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित हा जो विषय आहे यासाठी तुम्हाला इंग्रजी आणि मराठी दोन्ही माध्यम उपलब्ध असतील. तुम्हाला जे कम्फर्टेबल होईल त्या माध्यमातून तुम्ही परीक्षा सोडवू शकता. त्यानंतर पहा, सामान्य ज्ञान व बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित या विषयाच्या परीक्षेसाठी इंग्रजी व मराठी भाषेचा पर्याय उपलब्ध असेल. इंग्रजी व मराठी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत, या ठिकाणी पहा, इंग्रजी व मराठी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत म्हणजे 12वी दर्जाचा समान राहणार आहे. परीक्षेला सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान असेल. म्हणजे पहा मित्रांनो, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान जे आहे तुमचं ते तुमचं ग्रॅज्युएशन लेवलचं असणार आहे, पण तुमचं इंग्रजी आणि मराठी जे असेल ते 12वी दर्जाचं असेल.
त्यानंतर या ठिकाणी तीच माहिती दिलेली आहे, विषय किती असणार आहे, MCQ type question असतील, गुणवत्ता यादीत अंतर्भाव होण्यासाठी किमान 45% म्हणजे पहा मित्रांनो, 200 गुणाचा जर तुमचा पेपर आहे तर तुम्हाला 45% गुण म्हणजे एकूण 90 गुण घेणं गरजेचं आहे, अन्यथा तुमची निवड या ठिकाणी होणार नाही, तुम्ही परीक्षेतून बाद होणार आहात. म्हणून तुम्हाला किमान 45% गुण प्राप्त करणे अनिवार्य आहे. परीक्षेसाठी एकत्रितपणे 120 मिनिटांचा कालावधी राहणार आहे. प्रस्तुत परीक्षेकरिता अभ्यासक्रमाचा तपशील सोबतच्या परिशिष्टात दिलेला आहे. तर पहा, अभ्यासक्रमाचा तपशीलसुद्धा आपण पाहणार आहोत, पण यामध्ये 45% ही महत्त्वाची अट आहे जी तुम्हाला क्वालिफाय करणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा डिटेल सिलेबस म्हणजेच अभ्यासक्रम जो आहे तो दिलेला आहे आणि एक एक पॉईंटसुद्धा यामध्ये दिलेले आहे. IBPS आणि PS तुमची परीक्षा कंडक्ट करणार आहे, त्यामुळे तुम्ही जर रिव्हिजन करत असाल तर तुम्ही सिलेबसला धरूनच म्हणजे सिलेबसमध्ये जे जे पॉईंट्स दिलेले आहेत त्याला धरूनच रिव्हिजन करणं गरजेचं आहे, कारण की त्यावरच आधारित तुमची प्रश्नपत्रिका असणार आहे. तर पहा मित्रांनो, मराठी भाषा 25 प्रश्न, यामध्ये अभ्यासक्रमाचा तपशील दिलेला आहे. सर्वसामान्य शब्दसंग्रह, त्यानंतर वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचार यांचा अर्थ आणि त्यांचा उपयोग, त्यानंतर उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पॅसेज म्हणजे उतार्याचा उल्लेख केलेलाच आहे, त्यामुळे तुम्हाला पॅसेजवर आधारित प्रश्न दिसतील. एकूण 25 प्रश्न आहे, तर शक्यता आहे की तुम्हाला 5 प्रश्न हे शेवटचे उतार्यावर असतील. म्हणजे पहा, 20 प्रश्न जर तुम्हाला या वरच्या टॉपिकवर असतील, पण तुम्हाला 5 प्रश्न जे आहे ते उतार्यावर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही जर त्याचा सराव केलेला नसेल तर काही उतारे तुम्ही सोडवून जा, जेणेकरून ऐन परीक्षेच्या वेळेवर तुमची धावपळ त्या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर पहा, इंग्रजीचं सुद्धा तसंच आहे, कॉमन व्होकॅब्युलरी, त्यानंतर सेंटेन्स स्ट्रक्चर, त्यानंतर grammar, use of idioms and phrases, their meaning, त्यानंतर या ठिकाणी पहा पॅसेजचा उल्लेख इंग्रजीमध्ये सुद्धा केलेला आहे, म्हणजे इंग्लिशसाठी तुम्हाला पॅसेज येण्याची शक्यता आहे आणि तोही 5 मार्कांसाठी येऊ शकतो. त्यानंतर पहा सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये डिटेल दिलेला आहे, चालू घडामोडी जागतिक तसेच भारतातील, त्यानंतर नागरिकशास्त्र, भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास, राज्य व्यवस्थापन प्रशासन आणि ग्राम व्यवस्थापन प्रशासन. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी <clears throat> राज्यघटनेशी रिलेटेड तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. मूलभूत हक्क झालं, मूलभूत कर्तव्य झाले किंवा मार्गदर्शक तत्वे, त्यानंतर घटनेमधील काही तरतुदी किंवा राष्ट्रपती संदर्भात या ठिकाणी जे आहे कलम वगैरे किंवा माहिती विचारल्या जाऊ शकते. त्यानंतर राज्य प्रशासन पहा, तर या ठिकाणी राज्याचं जे प्रशासन आहे त्या संदर्भात सुद्धा प्रश्न येऊ शकतात. त्यानंतर ग्राम प्रशासन म्हणजेच तुम्हाला 73वी घटनादुरुस्ती, 73वी 74वी घटनादुरुस्ती जी आहे किंवा ग्रामपंचायत संदर्भात जी घटनादुरुस्ती आहे त्यावर प्रश्न येण्याची शक्यता या ठिकाणी आपण वर्तवू शकतो. त्यानंतर पहा इतिहासमध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, म्हणजे भारताच्या इतिहासावर आणि महाराष्ट्राच्या इतिहासावर दोन्हीवर तुम्हाला प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. त्यानंतर पहा भूगोल, महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. तर पहा मित्रांनो, भूगोलमध्ये विविध टॉपिक आपल्याला दिलेले आहे, या सर्वांचे बेसिक तुम्ही एकदा वाचून जाणं गरजेचं आहे. त्यामध्ये पहा अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्था, राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा, राजकोषीय नीती इत्यादी, तसेच शासकीय अर्थसंकल्प, लेखा, लेखापरीक्षण इत्यादी. तर पहा मित्रांनो, नुकताच आपला अर्थसंकल्प जो आहे तो मांडण्यात आलेला आहे, त्या संदर्भातही आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासोबतच राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या पद्धती वगैरे, त्यानंतर परकीय व्यापार, परकीय व्यापाराची काय स्थिती आहे सध्याची ती, त्यानंतर बँकिंग क्षेत्रात एखादा कायदा आलेला असेल त्या संदर्भात, दारिद्र्य व बेरोजगारी या संदर्भात जर एखादा अहवाल प्रसिद्ध झालेला असेल संदर्भातही आपल्याला एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पहा मित्रांनो, सामान्य विज्ञानाचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि आरोग्यशास्त्र या सर्वांवर आपल्याला प्रश्न विचारलेले दिसतील. त्यानंतर पहा मित्रांनो, बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित 25 प्रश्न. यामध्ये उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न. अंकगणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक व टक्केवारी तर इत्यादी टॉपिक आपल्याला दिलेले आहे. या अनुसार आपल्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जे आहे ते असणार आहे. एकूण 120 मिनिटांचा कालावधी तुम्हाला देण्यात आलेला आहे आणि 100 प्रश्न असतील. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण टॉपिक जे आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या काही आणखी डाऊट्स असतील तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.